अशोक दादा हाय म्हणताय, हाय. झालं का जेवण तुमचं? अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का? मग असे निघून गेले हो अशा तुम्ही लगेच अक्षय दादा. अशोक दादा, अशोक दादा, हो झालं माझं पण जेवण झालं. सगळ्यांच्या लाईव्ह चालू झाल्या, आता नोटिफिकेशन येत आहे मला. आता मी करते मोबाईल सायलेंट सायलेंट सायलेंट. कोण आहे सीसी वरती? दोन जण आहे सीसी वरती, प्लीज खाली उतरा. बोला बोला बोला, बोलत राहता सर्वजण, गप्प बसू नका. आताच लाईव्ह चालू केली मी. कोण आहे? चार जण दिसताय सीसी वरून. खाली या बरं, उतरा सगळेजण पटापट खाली या. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. बसू नका वरती, वरती बसून काही भेटणार नाही. खाली येऊन बोला.
माझं जेवण झालं आहे. सगळ्यांचं जेवण झालं का? आता मी जास्त ओरडले ना, माझा आवाज बंद होईल.
मम्मा.
आवाज करू नकोस फक्त, बाकी काय करायचं तुला? नाही येत माहिती आहे ना तुला? माहित नाही नाही म्हणून मी एकदा बोलते ना नाही म्हणून. ती ककडी कापून ठेवली आहे, खाऊन टाक. 18 जण आहे सीसीवरती. नेमकी कमेंट थांबली की काय प्रॉब्लेम झालाय का? हो झालं. 18 जण आहे सीसी वरती, कुणीच खाली उतरत नाही. सीसी वरून खाली या, लाईक करा, कमेंट करा. गेले सगळेजण निघून. बोला, बोलत राहा. अशोक दादा उतरा उतरा, सर्वजण खाली उतरा, फटाफट कमेंट करा. कोण बोलत होत? कोण बोलत होत?
पप्पांचे मित्र.
नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Thank you. तुम्ही नवीन आहात वाटतं चॅनेलवरती. प्लीज नवीन असाल तर चॅनेलला जॉईन करा. झालं का जेवण? हो दादा, माझं जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? आणि कुठून आहात तुम्ही सांगा मला. मी चालू होतो, मी चालू होतो, मी चालू होतो. हो का संकेत दादा? मला काही कळत नाही, मी येडी आहे. मी येडी आहे का संकेत दादा सांगा बरं. मी येडी दिसते का तुम्हाला संकेत दादा? तब्येत बरी नाही का? नाही नाही, तब्येत बरी आहे, पण मी जास्त बोलले ना तर माझा घसा बसतोय, म्हणून मी बोलत नाही जास्त जोर. हळूनी बोलतेय फक्त, बाकी काही नाही. संकेत दादा, जेवण झालं का तुमचं? ओळख नाही, ओळखलं नाही मला. नाही ओळखलं, नाही ओळखलं, शपथ नाही ओळखलं मी. अक्षय माझी येडी आरू. हो, मी येडीच आहे. माझी येडी आरू. येडीच आहे संकेत दादा, मी येडीच आहे. येडी आहे, पागल आहे, काही पण म्हणा बरं तुम्ही, काही पण म्हणा. काय बरं हे हे आहे म्हणजे काय? कोण आहे? विकास दादा आहेत का? विकास दादांनी काय आयडी चेंज करून आले की काय विकास दादा आज? आपले विकास दादा आहेत की दुसरे विकास दादा आहे? कोण आहे हे? विक्रम आहे तर विक्रम. काय बरं हे काय आहे? काय बरं काय आहे? दादा तुम्ही कुठून आहात प्लीज सांगा मला. काळी आरू, काळीच आहे मी. काळी असू द्या, गोरी असू द्या, देवाने जे कलर दिलेत त्याच्यात समाधान मानायचं असतं माहितीये का? काळीच आहे मी.
संकेत दादा, काळीच आहे मी, काळीच आहे. संकेत दादा, जेवण झालं का? संकेत दादा हसत आहेत. विक्रम दादा, विक्रम दादा, विक्रम दादा, तुम्ही चॅनेलवरती नवीन आहात. तुम्ही चॅनेलवरती नवीन आलात, बोला. आलात तर चांगलं चांगलं बोला, वाईट बोलू नका. आपले हे कुठं गेले काय माहिती अमोल दादा परत अजून. जेवण झालं आत्ताच. हो का? बरं संकेत दादा, काय खाल्लं? संकेत दादा, काय खाल्लं आज? नमस्कार हो माय, नमस्कार हो, हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं. परत म्हणते माझं स्वागत नाही केलं का? हाय हाय म्हणत आहेत दादा, हाय. जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचंच झालं का? आता मला आलाय फोन, स्वागत नाही करू. Sorry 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 sorry, कारण की मला आलेला फोन, त्याच्यामुळे मी केलेलं बंद. आता काय करू मी? काय करू, काय करू?